नमस्कार. असे हे पिवळे धम्म आणि तोंडात टाकताच विरघळणारे सर्व लाडूंमध्ये एक नंबर प्रकारचे लाडू तुम्ही कधी बनवून पाहिले आहेत का? ही आमच्या भागातील एक स्पेशल अशी रेसिपी आहे. हिला बेसनपुरीचे लाडू म्हणतात, बऱ्याच भागामध्ये याला दामट्याचे लाडू म्हणतात किंवा हरभरा डाळीचे लाडूसुद्धा म्हणतात. खूप चविष्ट असा हा लाडूचा प्रकार आहे. अगदी तोंड भरून लागणारे हे लाडू आज आपण कसे बनवायचे ते बघणार आहोत. फारच छान खुसखुशीत होतात, दहा ते बारा दिवसांपर्यंत टिकतात. फक्त हे लाडू करताना काही टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे, त्या जर तुम्ही व्यवस्थित फॉलो केल्या तर हे लाडू शंभर टक्के अचूक चवीचे बनतात. चला तर वेळ न घालवता हे इतके चविष्ट, तोंडात टाकताच विरघळणारे, कमी साहित्यात बनणारे बेसनपुरीचे लाडू कसे बनवायचे ते बघूया.
पण तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती, जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
आज आपण एक किलो बेसन पिठाचे बेसनपुरीचे लाडू बनवत आहोत. त्यासाठी आपण हे बेसन पीठ छान चाळून घेतलंय आणि मोजून घेतलंय. एक किलो एवढं हे बेसन पीठ आहे. या प्रकारे आपण एका मोठ्या ताटात घालायचं आहे, कारण आपल्याला आता ते पीठ मळून घ्यायचं आहे. बघा, जर आपली घरची डाळ असेल तर थोडी रवाळ दळायची, म्हणजे लाडूचं टेक्स्चरसुद्धा खूप छान येतं. आता हे पीठ आपल्याला थोडं थोडं पाणी घालून भिजवून घ्यायचं आहे. तर इथे हे पीठ भिजवून झाल्यानंतर याला किती पाणी लागलं हे मी तुम्हाला सांगणारच आहे. संपूर्ण असा गोळा तयार होईपर्यंत साडेचारशे एम एल म्हणजेच दीड ग्लास पाणी लागलेलं आहे. आता आपण तूप घेऊया. इथे मी दोनशे ग्रॅम तूप घेतलेलं आहे मोजून, साजूक तूप आहे, हवं तर डालडासुद्धा आपण घेऊ शकता. आता या प्रकारे थोडंसं मेल्ट केलेलं तूप वाटीत घ्यायचं आहे, हाताला लावून घ्यायचं. या प्रकारे छोटे छोटे गोळे आपल्याला तोडून घ्यायचे आहे, कारण आपल्याला आता पुऱ्या लाटायच्या आहेत. तर आता एकदाच आपण या सर्व गोळ्याचे छोटे छोटे गोळे बनवून घेऊया. अशा प्रकारे एकदाच गोळे बनवून घेतले तर पुऱ्या लाटणे आपल्याला सोयीचं जातं. इथे सर्व गोळे आपले तयार आहेत. आता या प्रकारे एक पोळपाट घ्यायचा, नॉर्मल जो आपला पोळ्या लाटण्याचा पोळपाट आहे किंवा आपण ताट पण घेऊ शकता. तुपामध्ये असा गोळा बुडवायचा आणि याच्या आपल्याला मीडियम साईजच्या, फार पातळ नाही जाड नाही अशा पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे आपण सर्व गोळ्याच्या पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. तर एवढ्या ताट भरून आपल्या ह्या पुऱ्या इथे तयार आहेत. आता या पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तर त्यासाठी आपल्याला गॅसवर तूप गरम करत ठेवायचं आहे. तर या संपूर्ण लाडूसाठी मी साजूक तूप वापरत आहे, कारण साजूक तुपातले लाडू खूप चविष्ट लागतात. अशा प्रकारे आपल्याला इथे सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत.
या प्रकारे आपण इथे सर्व पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. बघा, तळल्यानंतर या पुऱ्या आपल्याला अशा सॉफ्ट दिसतात. आता ह्या पुऱ्या आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान बारीक करून घ्यायच्या आहे. एका वेळेस दोन ते तीन पुऱ्या या प्रकारे छान बारीक तुकडे करून घालायच्या, म्हणजे पटकन बारीक होतात. बारीक केल्यानंतर या प्रकारे चाळणीच्या सेटमधून तीन नंबरची जाळी आपल्याला लावायची चाळणीला आणि त्याने हे जे मिश्रण आपण बारीक केलं आहे त्याचं गाळून घ्यायचं आहे. म्हणजे मीडियम थिकनेसचं हे मिश्रण आपल्याला मिळतं आणि याचे लाडू पण छान असे रवाळ होतात. आणि या प्रकारे जे जाड राहिलं वरती तर ते परत आपल्याला दुसऱ्या वेळेस मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान असं पुरीसोबत बारीक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण इथे सर्व पुऱ्या मिक्सरला बारीक करून या प्रकारे चाळणीने मिश्रण गाळून घेतलेलं आहे. तर एवढं आपलं पुऱ्यांचं इथे बारीक रवाळ असं पीठ तयार आहे. एक किलो बेसन पिठासाठी इथे मी एक किलो साखर घेतलेली आहे. तर जास्त गोड नाही आणि जास्त फिके नाही असे छान हे लाडू एवढ्या साखरमध्ये तयार होतात. परंतु आपल्याला जर थोडं जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही शंभर ते दीडशे ग्रॅम साखर यामध्ये जास्त घेऊ शकता. साखरेचा पाक बनवायचा आहे, त्यासाठी असं खोलगट पातेलं घ्यायचं, त्यामध्ये ही साखर घालायची आणि या ग्लासने आपल्याला यामध्ये दीड ग्लास पाणी घालायचं आहे. एक किलो साखर आहे आणि दीड ग्लास म्हणजे साडेचारशे एम एल हे पाणी आहे. आता याचा आपल्याला दोन तारी पाक बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला याला गॅसवर ठेवायचं आहे आणि एकसारखं हलवत राहायचं आहे. हा पाक तयार व्हायला साधारण पंधरा ते वीस मिनिटं लागतात. गॅसची फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची आहे, म्हणजे पटापट ही साखर घट्ट व्हायला सुरुवात होते. आता साखरेची मळी म्हणजे साखरेतील घाण काढण्यासाठी यामध्ये दोन चमचे मी दूध घातलं आहे आणि हळूहळू हे साखरेचं मिश्रण या प्रकारे उकळत राहिलं की यावरची जी घाण आहे मळी ती वरती येते, तेव्हा ती आपल्याला चमच्याने काढून घ्यायची आहे. साखरेचं पाणी उकळून बारा ते तेरा मिनटं झाले की या प्रकारे आपल्याला मध्ये मध्ये चेक करत राहायचं आहे. आपल्याला एक तारी पाक नको आहे, एक तारीपेक्षा घट्ट म्हणजे दोन तारी पाक हवा आहे. या प्रकारे थोडं प्लेटमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये या प्रकारे साखरेच्या पाकाचे थेंब घालून बघायचे. जर याची छान गोडी तयार झाली तरच आपला पाक तयार झाला आहे असं समजायचं आहे. इथे पाकाची गोळी तयार झालेली नाही म्हणून आपण या प्रकारे परत उकळत ठेवत आहोत. बेसनपुरीच्या लाडूतील ही अत्यंत महत्त्वाची स्टेप आहे. हा पाक जर आपला परफेक्ट बनला तर लाडू अगदी परफेक्ट बनतात, अप्रतिम चवीचे बनतात आणि जास्त काळापर्यंत टिकतात. साधारण सतरा अठरा मिनिटांनंतर बघा या प्रकारे ह्या पाकाची गोळी तयार झालेली आहे, म्हणजे हा गोळीबंद पाक तयार झालेला आहे.
तर ही एक पद्धत आहे, हा पाक अगदी परफेक्ट तयार झाला की नाही हे बघायची. दुसरी पद्धत आहे चमच्याच्या साहाय्याने. या प्रकारे चमच्यामध्ये साखरेचं पाणी घेऊन या प्रकारे चमचा पूर्णपणे या प्रकारे पाणी त्यातील झटकून घ्यायचं. त्यानंतर जे शेवटचे थेंब आहेत तर ते आपल्याला या प्रकारे तुटताना दिसले पाहिजे. म्हणजे एकाच थेंबातून आपल्याला एकासोबत एक असे दोन तार, बघा किती घट्ट तार पडलेली आहे. तर इथपर्यंत हा पाक होऊ द्यायचा आहे, म्हणजे आपला हा जो पाक आहे तो अगदी परफेक्ट तयार होतो. यापेक्षा जास्त काळ जर आपण हे साखरेचं पाणी उकळत ठेवलं तर हा पाक कडक व्हायला सुरुवात होते. तर अशी जर भीती तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही यामध्ये थोडा लिंबाचा रस घालू शकता. गॅस आपण आता बंद केला आहे. त्यामध्ये एक चमचा वेलची पावडर घातलेली आहे. वेलची पावडरमुळे लाडूला खूप छान अशी टेस्ट येते. आता या पुरीच्या मिश्रणामध्ये या प्रकारे आपल्याला खोलगट भाग करून घ्यायचा आहे आणि यामध्ये आपण तयार केलेला साखरेचा पाक घालायचा आहे. तर साखरेचा पाक एकाच वेळेस संपूर्ण घालायचा, कारण हे जे प्रमाण आहे ते अगदी परफेक्ट आहे. हे मिश्रण आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाक जास्त गरम आहे त्यामुळे काळजीपूर्वक करायचं. मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता एक ते दीड तासासाठी या प्रकारे असंच हे मुरत ठेवायचं आहे, म्हणजे हा पाक या पुरीच्या बारीक केलेल्या मिश्रणात व्यवस्थित असा मुरेल. दीड ते दोन तासानंतर बघा आपण आता उघडून बघतोय तर मिश्रण आता थोडं आपल्याला कोरडं झालेलं वाटत आहे. हाताने चेक करूया. बघा अजूनही जास्त ओला आहे आणि अशा ओल्या मिश्रणाचे जर आपण लाडू बांधले तर त्यांना लवकर बुरशी येऊ शकते, म्हणून या प्रकारे सुकत ठेवायचं आहे, छान कोरडं होऊ द्यायचं आहे. आणखी दोन तासानंतर बघा हे पीठ असं तयार आहे. मध्ये एक वेळेस मी हे मिश्रण हलवून दिलं होतं आणि यामध्ये ज्या गुठळ्या आहेत त्या पण आपण बऱ्यापैकी मोडल्या आहेत, परंतु आणखी आपल्याला या प्रकारे हाताने चोळत चोळत यातील ज्या गुठळ्या आहेत त्या मोडून घ्यायच्या आहेत. तर आपला पाक जर परफेक्ट झाला तर हे मिश्रण लवकर कोरडं होतं. आता यामध्ये मी साधारण पाच चमचे तूप घालत आहे. लाडू बांधण्यापूर्वी या प्रकारे तूप घातलं तर लाडूंची टेस्ट अजून खूप छान लागते. ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातलं तरीही चालेल. तर जर आपला पाक जास्त झाला तर हे मिश्रण सुकायला जास्त वेळ लागतो आणि पाक जर परफेक्ट प्रमाणात तयार झालेला असला तर मिश्रण सुकायला साधारण तीन ते चार तासच लागतात. तर बरेच जण हे लाडूसाठी दीड किलोचा पाक करतात, म्हणजे एक किलोसाठी दीड किलोचा. तर त्यामुळे ते पाक जास्त असल्यामुळे त्याला सुकायला साधारण आठ ते दहा तास लागतात. तर असं तुम्हाला जास्त वेळ जरी लागला तरी काही घाबरायचं कारण नाही, त्याचे लाडू छानच बनतात. परंतु या प्रकारे छान असं मिश्रण कोरडं झाल्यावरच या पिठाचे आपल्याला लाडू बांधायचे आहेत.
बघा, आपला हा लाडू इथे तयार आहे. किती छान असा लाडू बांधला गेलेला आहे आणि छान असं रवाळ पीठ आहे. तर या प्रकारे आपण चाळणीने गाळून घेतलेला आहे, म्हणून असा हा रवाळ मिश्रणाचा लाडू तयार आहे. अशा पद्धतीने आपण हे सर्व लाडू बांधून घेऊया. लाडू ज्या आकाराचे तुम्हाला छोटे मोठे हवे त्यानुसार तुम्ही एखाद्या चमच्याच्या मदतीने हे मिश्रण घेऊन एकाच आकाराचे लाडू बांधून घेऊ शकता. तर अशा प्रकारे आपण हे सर्व लाडू इथे बांधून तयार करून घेतलेले आहेत. एवढ्या मिश्रणाचे माझे चाळीस लाडू तयार झालेले आहेत. तर अशा प्रकारे इथे तयार आहेत आपले अगदी दोन ते तीन साहित्यात तयार होणारे अप्रतिम चवीचे, अगदी तोंडात टाकताच विरघळणारे एक नंबर चविष्ट असे लाडू. लाडू करायला थोडी लांब प्रोसेस आहे, परंतु हे लाडू एक नंबर चवीचे बनतात आणि हे पारंपरिक लाडू आहेत. पारंपरिक पदार्थांचा गोडवा म्हणजे त्याची जी चव असते ती खरंच खूप अप्रतिम असते. तर अशा पद्धतीचे हे लाडू तुम्ही या दिवाळीला नक्की बनवून बघा. हे लाडू बनवताना काही मोजक्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवायच्या आहेत. एक म्हणजे बेसन पीठ तुम्ही मोजून घ्या, म्हणजे साखरेचं प्रमाण त्यासोबत चुकणार नाही. एक किलो साखर तर एक किलो बेसन पीठ असंच हा रेशो आहे. आणि तुम्हाला शिल्लक घ्यायची असेल साखर तर तुम्ही शंभर ते दीडशे ग्रॅम घेऊ शकता, पण त्यावेळेस तुम्हाला पाणीसुद्धा दीड ग्लासापेक्षा थोडं जास्त घ्यावं लागेल. आणि पाक करताना मात्र तो दोन तारीच तयार व्हायला हवा, छान गोळीबंद तयार व्हायला हवा, तर लाडू अप्रतिम चवीचे परफेक्ट बनतात. जर पाक कच्चा राहिला तर हे लाडू जास्त चांगले घट्ट बांधल्या जात नाहीत आणि मग त्यांना बुरशी येऊ शकते. जर तुमचा पाक पातळ झाला असेल तर मिश्रण थोडं गॅसवर ठेवून हलवत राहायचं, थोडं घट्ट करून घ्यायचं, त्यानंतरच लाडू बांधायचे आहेत. आणि जर पाक जास्त झाला म्हणजे अगदी लाडूच्या मिश्रणामध्ये साखर तयार होत आहे तर त्यावेळेस तुम्ही त्यामध्ये थोडंसं अगदी तीन ते चार चमचे कोमट पाणी करून घालू शकता किंवा अशी साखर क्रिस्टलाइज होऊ नये म्हणून त्यासाठी तुम्ही अर्धा चमचा लिंबाचा रस पाक तयार झाल्यानंतर घालून ठेवायचा आहे, म्हणजे पाक कडक होत नाही. तर अशा पद्धतीचे हे लाडू तुम्ही सोप्या पद्धतीने नक्की करून बघा. रेसिपी फार सोप्या पद्धतीने मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तसं तर ही माझ्या आईची रेसिपी आहे आणि आईने सांगितल्याप्रमाणे इथे मी तुम्हाला दाखवलेली आहे. हे लाडू जसजसे मुरतात तसतसे खूप चविष्ट लागतात. साधारण दहा ते बारा दिवसांपर्यंत बाहेर आणि त्यापेक्षा आणखी आठ दहा दिवसापर्यंत फ्रीजमध्ये टिकतात. तर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की करून बघा आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा दिवाळी स्पेशल रेसिपीमध्ये. सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हाला आनंददायी मंगलमय जावो ही सदिच्छा. धन्यवाद.